अरे लेका, मागं बस का पुढे बस, पहिले तर टी शर्ट काढ.
ज्यावेळेस हिंदीमध्ये कॉमेंट्री व्हायची तेव्हाही मी आयपीएल बघितल्या.
सारे फैन आ गए, मैं घर का फैन बंद करके आ रहा हूँ, मैं भी फैन हूँ.
त्याच प्रकारचं काम या ठिकाणी पांड्याकडनं होतं की होणार नाही. तर मित्रांनो, बावीस मार्चला आयपीएल स्टार्ट होत आहे आणि मॅच बघायला का नाही एक असा विषय झालाय की निळू फुले, दादा कोंडके वगैरे सगळे काही अजून मंडळी आहेत, ते मॅच बघायला मॅच बघायला जाण्याची तयारी चालू आहे. त्यात त्यात सगळ्यात पहिले निळू फुले काय म्हणतायत बघा.
अरे अरे, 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 अरे. अरे तुला किती वेळा सांगितलं, आपण आरसीबीचे फॅन आहे. आईला रो आरसीबीचा टी शर्ट घाल, तुझं तर भलताच चालू आहे. आय तुला सांगायचं काय नाही, गायछापच्या जागी ओमपुरी खायची तयारी तुझी.
त्यानंतर तिकडं लगेच दादा कोंडके,
अरे दादा, अरे आरसीबी काय, अरे सुपर चेन्नई काय, आपल्या अडी सगळं समान आहे. हे काय, आपण टीम नाही तर क्रिकेटवर प्रेम करतो. हे काय सांगू, अहो लास्ट टाइम मुंबईला सपोर्ट दिला, मुंबईला फायनल मारली फायनल. आणि तुम्हाला माहिती आहे लास्ट टाइम मी सगळ्या सगळ्या एवढ्या मॅच झाल्या सगळ्या लाईव्ह बघितल्या लाईव्ह. हार्दिक पांड्या हे लाईव्ह, अजून कोण विराट कोहली लाईव्ह, सगळ्या मॅच लाईव्ह बघितल्या. आणि आता पण तिकडे जायचं आहे चालू आहे. काय सांगू, पाटील ना पाटील पुढच्या सीटवर बसतो, पुढच्या सीटवर. आणि आम्हा सगळ्यांना मागं ढकलतो मागं. आता मी काय करतो, आता जाऊन पहिलं पहिल्या सीटवर या मायाला सगळ्यांना बोलतो माग माग माग.
अरे लेका, मागं बस का पुढे बस, पहिले तर टी शर्ट काढ. ज्याचा सपोर्ट करतो त्याचा टी शर्ट काढ, फाडून टाकेन तुझा टी शर्ट. आईला रो धोतराच घोळ झाला माझा. थांब मी आलो.
त्यानंतर परत दादा कोंडके,
अरे टी शर्ट ठीक आहे, पण खाली काय घालायचं, खाली वरी टी शर्ट घालायचं ठीक आहे, हे खाली खाली चड्डी नाही जर्सी जर्सी माझ्याकडे नाहीये. अगं नाड्या फिरत नाड्याची चड्डी हे मायाला गट बांधा आणि सोडा अख्ख्या स्टेडियम मध्ये आणि ढगाला लागली कळ, हे मायाला गाडी पाणी थेंब थेंब गळ, सगळं धिंगाणा सगळं धिंगाणा पूर्ण आयपीएल मध्ये पण धिंगाणा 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 हे मायाला धिंगाणा.
तेवढं झाल्यानंतर मग <clears throat> विषय असा होता की बॅगी बिगी घेऊन सगळे आता म्हणजे जसं की कॅरी आपल्या सगळी तयारी करून आपले <clears throat> निघतात बाहेर. त्यानंतर मग परत याच्यामध्ये नाना पाटेकर नाना पाटेकरांचा फोन येतो निळू फुलेंना. <clears throat> नाना पाटेकर तिकडनं स्टार्ट झाले.
कितने बजे निकलना है, कितने बजे निकलना है, कितना देर किया. हम्म? लोकल का यहाँ पे तुमको मालूम है मेगा ब्लॉक है. हम्म? आपको मालूम है जाने में टाइम लगता है, बहुत सारे गाड़ी गर्दी ट्रैफिक रहती है, जल्दी निकलो. सारे फैन आ गए, मैं घर का फैन बंद करके आ रहा हूँ, मैं भी फैन हूँ. <laughs> टी शर्ट पहनो, आरसीबी से हो तो आरसीबी आरसीबी का टी शर्ट पहनो, चेन्नई से हो तो चेन्नई का टी शर्ट पहनो, अच्छा लगता है, <laughs> अच्छा लगता है. जिस टीम को सपोर्ट करते हो उसका टी उसी का टी शर्ट पहन के मैच देखना अच्छा लगता है. घर में हो घर में टी शर्ट पहनो मैच देखो, बाहर हो बाहर टी शर्ट पहनो मैच देखो, अच्छा लगता है. त्यानंतर निळू फुले.
अरे अच्छा लगता है ठीक है, अरे पण लवकर निघले का, नाही तर नंतर मग मला अच्छा नाही वाटणार. लवकर ये.
तरी सगळी तयारी असताना एकीकडं राज ठाकरे काय म्हणतायत बघा. राज ठाकरे या अगोदरच्या आयपीएल पाहिल्या, ज्यावेळेस हिंदीमध्ये कॉमेंट्री व्हायची तेव्हाही मी आयपीएल बघितल्या. ज्यावेळेस मराठीमध्ये या सगळ्या कॉमेंट्री सुरू झाल्या तेव्हाही मी आयपीएल पाहतोय. ना मला एवढं सांगायचंय की जी मजा मराठीच्या या कॉमेंट्रीमध्ये बघण्याची आहे ती मजा हिंदीमध्ये नाही. मॅच कोणाची असो, गुजरात टायटन्स असो, मुंबई इंडियन्स असो, जे जे कोणी क्रिकेटर आहेत त्या सगळ्या क्रिकेटरना मला एवढं सांगायचं आहे की ज्यावेळेस टीमला तुम्ही सपोर्ट करता त्याचबरोबर या खेळावरती जे प्रेम आहे असंच तुम्ही ठेवावं. आज मुंबईचा कर्णधार पांड्या झालाय. आता हे हे पाहायला लागेल की ज्या प्रकारे रोहित शर्माने या मुंबई इंडियन्सला सांभाळलं किंवा जे काही जे ते पद या ठिकाणी मिळवून दिली त्याच प्रकारचं काम या ठिकाणी पांड्याकडनं होतं की होणार नाही का, कशा प्रकारे पांड्या या सगळ्या गोष्टीकडे पाहतो ही तेवढंच महत्वाचं आहे. मी जाता आता एवढंच सांगेल, जे काही आयपीएल चे सगळे सामने होणार आहेत ते सगळे तुम्ही एक मराठी कॉमेंट्रीमध्ये पाहावे आणि सगळे आयपीएल या ठिकाणी तुम्ही सगळ्या आयपीएलचा या ठिकाणी आनंद घ्यावा. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.